राहुल आणि स्नेहा यांचं प्रेम अनेक वर्षांचं होतं. दोघांनीही घरच्यांच्या विरोधाला न जुमानता प्रेमविवाह केला. लग्नानंतर काही महिने सगळं सुरळीत चाललं होतं. राहुल एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता, तर स्नेहा गृहिणी होती. स्नेहाची मोठी बहीण भावना कायम त्यांच्या घरी ये जा करत असे. भावना दिसायला साधी, पण मनाने अत्यंत चालाख होती. तिचं स्वतःचं लग्न मोडलं होतं आणि ती आतून प्रचंड अस्वस्थ होती. राहुल आणि स्नेहाचा आनंदी संसार पाहून तिच्या मनात हळूहळू जळजळ वाढत गेली. ती त्या दोघांवर जळू लागली. भावना राहुलवर संशय घ्यायला लागली. तिला वाटू लागलं की राहुल स्नेहाला फसवत आहे, जरी त्याला कोणताही पुरावा नव्हता. हाच संशय पुढे वेडात बदलला. एका रात्री स्नेहा माहेरी गेलेली असताना भावना राहुलच्या घरी आली. दोघात जोरदार वाद झाला. राहुलने तिला घरात हस्तक्षेप करू नकोस असं ठणकावून सांगितलं. ते शब्द भावनेच्या मनावर खोलवर घाव घालून गेले. रागाच्या भरात स्वयंपाकघरात पडलेला लोखंडी रॉड भावनाच्या हातात आला आणि क्षणाचाही विचार न करता तिने राहुलवर वार केला. राहुल जागीच कोसळला. सकाळी शेजाऱ्यांनी दरवाजा उघडून पाहिलं तेव्हा सगळं उघड झालं. पोलीस चौकशीत भावना पूर्णपणे कोसळली. तिचं एकच वाक्य सगळ्यांना हादरवून गेलं, मी त्याला मारायचं ठरवलं नव्हतं, पण माझ्या मनातील आग मला थांबू देईना. स्नेहाचं आयुष्य तर एका रात्रीत उद्ध्वस्तित झालं. प्रेमविवाहाचा शेवट विश्वासघात, संशय आणि खून यामध्ये झालेला. राहुलच्या मृत्यूनंतर स्नेहा माहेरहून घरी परतली. दार उघडताच समोर दिसलेले दृश्य तिच्या आयुष्यावर कायमचं कोरलं गेलं. राहुलचा निर्जीव देह जमिनीवर पडलेला होता. घरात रक्ताचे डाग आणि कोपऱ्यात तिची स्वतःची बहीण स्तब्ध बसलेली होती, भावना. स्नेहा अक्षरशः कोसळली. ताई, हे तू काय केलंस? पण भावना काहीच बोलत नव्हती. तिचे डोळे रिकामे झाले होते. पोलीस केस झाली. पोलिसांचा तपास सुरू झाला. पोलीस आले. चौकशी सुरू झाली. सुरुवातीला भावना अपघात झाल्याचं सांगत होती, पण CCTV footage, शेजाऱ्यांचे जबाब आणि घरातील पुरावे सगळं स्पष्ट करत होते. पोलीस अधिकाऱ्याने थेट प्रश्न विचारला, तू राहुलचा खून केलास का?
क्षणभर घरात शांतता पसरली. मग भावना रडत म्हणाली, हो, मीच केलं. पण मला वाटलं मी बरोबर करते. केस कोर्टात गेली. मीडिया, लोक, नातेवाईक सगळ्यांचे डोळे या प्रकरणावर होते. प्रेमविवाह, सख्ख्या बहिणीने केलेला खून, संशयातून झालेली हत्या, सगळंच धक्कादायक होतं. वकिलाने भावनेची मानसिक स्थिती पुढे मांडली, पण सरकारी वकील ठाम होता. संशय हा गुन्हा करण्याचं कारण होऊ शकतो. स्नेहा साक्षीदार म्हणून उभी राहिली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, आवाज थरथरत होता, पण तिने सत्य सांगितलं. न्यायाधीशांनी निकाल वाचला. भावना हिने जाणून बुजून हत्या केली आहे. तिला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावण्यात येते. तो निर्णय ऐकून भावना जमिनीवर कोसळली. स्नेहासाठी मात्र तो न्याय होता, पण दिलासा नव्हता. शेवटचा धक्का तर तेव्हा बसला जेव्हा एक दिवस स्नेहाला जेलमधून पत्र आलं. भावनेने लिहिलं होतं, माझ्या संशयाने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मला माफ कर, पण वेळ परत येणार नाही. पत्र हातात धरून स्नेहा रडत राहिली. एकीकडे नवऱ्याची आठवण, दुसरीकडे बहिणीचं आयुष्य जेलमध्ये. जेलचं लोखंडी दरवाजे बंद झाले. त्या आवाजासोबतच भावनेचं जुनं आयुष्यही कायम संपलं. जेलमधील पहिल्याच रात्री भावनेला झोप आली नाही. डोळे मिटले की राहुलचा चेहरा दिसत होता. त्याचे शेवटचे शब्द कानात घुमत होते, तू आमच्या आयुष्यात हस्तक्षेप करू नकोस. तिच्या हातांवर अजूनही त्या रात्रीचं रक्त असल्याचा भास तिला होत होता. ती हात धुवायची, पुन्हा धुवायची, पण अपराधीपणा निघत नव्हता. जेलमध्ये सगळ्यांना तिची कहाणी माहीत होती. बहिणीच्या नवऱ्याचा खून हा शब्दच तिला जिवंतपणी मारत होता. कोणी तिरस्काराने पाहायचं, कोणी उपहासाने हसायचं, तर कोणी म्हणायचं, संशयाचं वेड लागलं की माणूस राक्षस बनतो. मग त्याला आपलं कोण, परकं कोण यातला फरक काहीही कळत नाही. काही महिन्यांनी स्नेहा भेटायला आली. ती खूप बदललेली होती. शांत, थकलेली, पण कणखर आवाज. भावना गजाआड उभी राहिली. पहिल्यांदाच तिचा आवाज फुटला, मला माफ कर. मी तुला वाचवते असं समजले, पण मी तुझं सर्व काही हिरावून घेतलं. स्नेहाने शांतपणे उत्तर दिलं, ताई, माझा नवरा गेला, पण तुला मी अजूनही बहीण म्हणून पाहते. ते शब्द भावनेसाठी अशी शिक्षेपेक्षा जास्त कठोर होते.
जेलमध्ये असताना भावनेला मानसोपचार सत्र मिळालं. तिथे तिने पहिल्यांदाच खरं सत्य मान्य केलं. मी राहुलवर संशय घेतला, कारण माझं स्वतःचं लग्न मोडलं होतं. माझं दुःख मी दुसऱ्याच्या आयुष्यावर ओतलं. तो स्वीकार तिच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा होती. काही वर्षांनी भावनाला एक बातमी कळाली. स्नेहाने राहुलच्या आठवणीत एक अनाथ मुलांचं घर सुरू केलं होतं. ती मुलांना म्हणायची, रागापेक्षा माया मोठी असते. ही बातमी वाचून भावना रडली. पहिल्यांदाच तिला वाटलं, कदाचित तिच्या गुन्ह्यानंतरही जगात चांगुलपणा जिवंत आहे. जेलच्या भिंतीवर भावना रोज एक वाक्य लिहायची, संशयातून सुरू झालेला राग आयुष्यभराची शिक्षा बनतो. मित्रांनो, ही होती आजची संशयाची स्टोरी. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा व अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन स्टोरी बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.